जयगड परिसरामध्ये जिंदाल कंप जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला वायू गळती झाली त्याच्यामधनं एकोणसत्तर मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल विभागामध्ये एक मुलगी ॲडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये आठ मुलं ॲडमिट आहेत अशी एकूण एकोणसत्तर मुलं म्हणजे अडसष्ट मुलं आणि एक महिला अशी ॲडमिट आहेत या सगळ्यांची मी आज विचारपूस केली कालच्यापेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळं झाला आणि कोणामुळे झाला त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल याची पूर्ण चौकशी केली जाईल ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली दे समितीचं गठन पण आज आपण केलं आहे त्याच्यामध्ये पर्यावरण त्याच्यानंतर पोलीस अधिकारी त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील येत्या आठ दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेले आहेत जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते, ते मी तपासून बघितलं त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे प्रशासन देखील सहमत आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही अँब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात कारण शंभर बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती ते, ते पूर्ण करू शकलेले नाहीत त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता त्याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरने तयार करावा या सूचना मी आज दिल्यात काही ठिकाणी एक्स्ट्रा एक्स्के एक्स्केवेशनच्या देखील केसेस दाखल होत्या जादा उत्खनन केलेल्याच्या केसेस दाखल होत्या त्या देखील पडताळून बघाव्या ह्या देखील ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या देखील आम्ही तपासून बघणार आहोत त्या रोडवर जे काही अपघात झाले त्या अपघातामध्ये देखील जिंदाल कंपनीनं काही सहकार्य केलं नाही असं ग्रामस्थांचं जे म्हणणं होतं ते देखील तपासायला सांगितलेलं आहे आणि कमिटी आठ दिवसामध्ये त्यांच्या निर्णयाप्रती आज तर एफ आय आर दाखल करूच परंतु या समितीच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी पुढे येतील त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल तर ही दु, दुर्घटना घडल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी देखील कंपनी प्रशासनाशी संपर्क साधला त्यांना उडवाउडीची उत्तर देण्यात आली कंपनीचा मनमानी कारभार असतो असं देखील कंपनीचा मनमानी कारभार असतो याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा त्या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत परंतु आज माझं परखड आणि स्पष्ट मत देखील मी सरपंचांशी चर्चा केली अशा पद्धतीचा प्रसंग घडल्यानंतर कंपनी पाच पन्नास लाखाचं एखादं काम गावामध्ये केल्यासारखं दाखवतंय तिथल्या ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेते आणि आपल्याला जे काही करायचं करा ते पुन्हा करायला सुरुवात करते त्याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांनी तिथल्या लोकप्रतिनिधी देखील नक्की कंपनीनं आपल्याला काय दिलेलं आहे भविष्यामध्ये कंपनी आपल्याला काय देणार आहे आणि सेफ्टीच्या दृष्टीनं कंपनीची उपाययोजना काय असणार आहे या संदर्भातच मी कमिटीचं गठन केलेलं आहे आणि म्हणून ग्रामस्थांना देखील विनंती केलेली आहे शॉर्ट टर्म कुठच्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तिथे सुसज्ज हॉस्पिटल झालं पाहिजे त्याला सिव्हिल हॉस्पिटलला ते पर्याय असलं पाहिजे अशा पद्धतीची ग्रामस्थांची मागणी जी आहे ती सगळ्यांनीच मान्य केलेली आहे आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये आम्ही कार्यवाही करणार आहोत कमिटीमध्ये कमिटीमध्ये अप्पर जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत प्रादेशिक बंदर अधिकारी आहेत फॅक्टरी इन्स्पेक्टर आहेत प्रादेशिक महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अधिकारी सदस्य आहेत कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे आहेत डी वाय एस पी आहेत डी एच ओ आहेत सिव्हिल सर्जन आहेत आणि मेडिकल कॉलेजचे डीन आहेत आणि उपविभा विभागीय अधिकारी हे सदस्य आहेत आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये बसून जे तीन सदस्य ग्रामस्थांचे प्रतिनिधी म्हणून कमिटीमध्ये देतील ते तीन सदस्य आहेत आणि शालेय समितीचे दोन सदस्य असे अशासकीय दोन पाच सदस्य आहेत अशांची कमिटी आजच गठीत होईल आणि त्याच्यावर नक्की ठोस उपाययोजना काय करायची त्यावरती निर्णय घेईल उत्पादक बंद किंवा काही सांगितले नाही हा उत्पादनाचा विषय नाही उत्पादन त्यांचं वेगळं चालू आहे हा गॅसचा मेंटेनन्सचा वेगळा प्रकार आहे तो शंभर टक्के थांबायला सांगितलं हाच रोज कंपनीच्या बाबतीतला आहे ग्रामस्थांचा आणि त्याच्याशी मी सहमत आहे अनेक वेळा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कंपनीच्या लोकांशी चर्चा करून ह्या सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये मी सूचना केलेल्या होत्या पण त्याचं कारण देखील मी आपल्याला सांगितलं की ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये एक पंधरा वीस लाखाचं काम करून दिल्यानंतर आपण फार मोठे ताजमहल गावामध्ये बांधले अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये कंपनी वावरते आणि त्याच्यामध्ये आमचे निष्पा ग्रामस्थ खुश असतात त्याचा फायदा कंपनीनं घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये असा फायदा कंपनीनं घेऊ नये यासाठी ॲडिशनल कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली समितीचं गटन करतो कंपनीने एवढी तत्परता दाखवली जिंदाल जिंदाल पोर्ट आणि एनर्जी दोन्ही वेगवेगळ्या कंपन्या आहेत मात्र घटना घडल्यानंतर

अरे विवेक आणि या ना इकडे विवेकदादा या ना प्रश्न कंपनीनं सोडवले नाहीत अशातला अजिबात भाग नाही काही कंपनीने प्रश्न नक्की सोडवलेले आहेत परंतु जीविताशी खेळण्याचा जो प्रकार काल झाला आहे ह्याच्यावर निर्बंध हे असलेच पाहिजेत सेफ्टीही असलीच पाहिजे आणि सेफ्टी असल्याशिवाय त्यांनी मेंटेनन्सचं काम सुरू करू नये या मताचं मी आहे कमिटी योग्य ते निर्णय घेईल आणि कमिटीनं निर्णय घेतल्यानंतर ग्रामस्थांना बरोबर घेऊनच भविष्यामध्ये वाटचाल त्यांनी करावी ही माझी स्पष्ट पद्धतीची पूर्वीपासून जी सूचना होती आता देखील तीच सूचना कंपनीमुळे हे झालेलं आहे हे निष्पन्न शंभर टक्के झालेलं असल्यामुळे जे बाधित आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन त्यांनी दिलं पाहिजे हे स्पष्ट त्यांना सांगितलेलं आहे आणि ते अधिकार देखील ॲडिशनल कलेक्टर आणि आमचे प्रांताधिकारी यांनी तिथल्या सगळ्या प्रमुख लोकांशी चर्चा करून ठरवावे या देखील मी सूचना दिलेल्या आहेत आणि ते नुसतं आता पाच हजार दहा हजार देऊन उपयोग असं नाही कारण मी डॉक्टरांकडून जी माहिती घेतली की याच्यामध्ये काही लॉंग टर्म पण परिणाम होऊ शकतात त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचे बेनिफिट्स त्यांना देणं गरजेचं आहे आणि ते कंपनीनं द्यावेत आणि त्याच्यासाठीच कमिटीमध्ये मेडिकल कॉलेजचे डीन सी एस आणि डी एच ओनं घेतलेलं आहे अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा घडू नये संदर्भात ते सूचना वगैरे केल्या नाही अशा प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठीच समिती गठत केलेली आहे आणि यासाठीच आजच तहसीलदारांना सूचना केलेल्या आहेत की एफ आय आर दाखल करावा एफ आय आर ते दाखल करतील कमिटीचा अहवाल आणि त्याच्यानंतर कारवाई होईल उद्योगपत्र सांभाळलेलं आहे उद्योग विभागाचं काम वेगळा आहे पर्यावरणचं वेगळा आहे हा सगळा जो भाग येतो हा पर्यावरण मंत्रालयामध्ये येतो पण मी काय माझी सांगिक जबाबदारी नाकारत नाही मी देखील लोकप्रतिनिधी आहे आता पर्यावरणाचे अधिकारी तिथे गेलेले आहेत सर्व्हे करत आहेत सगळ्यांचे येऊ दे आता चोवीस तास ज्या घटनेला झालेल्या आहेत त्याच्यामुळं नक्की सगळे अहवाल आलेले नाहीत आणि या अहवालामध्ये कंपनीला काही सूचना असतील त्या आपण नक्की करू आणि कधीतरी कंपनीच्या मालकाने देखील इथं आलं पाहिजे आणि कंपनीच्या मालकाने देखील जनतेला आश्वासन दिला पाहिजे की आमची जी लोकं काम करतात कारण मी ज्यावेळी त्यांच्याशी चर्चा करतो त्यावेळी ते मला असं सांगतात की हे जे काय घडतं ते आम्हाला अधिकारी सांगतच नाहीत याचा अर्थ त्यांच्यामध्ये डायलॉग नाही इथं जे काय घडतं ते कंपनीच्या मालकाला कळत नसावं असं माझं मत आहे आणि कळलं किंवा कळलं नाही तरी त्यांनी रत्नागिरीमध्ये येऊन तिथल्या जनतेशी डायलॉग करावा असं माझं स्पष्ट मत आहे ह्या सगळ्या गोष्टीचं सर्वे ते करतील त्याच्यामध्ये माहिती काढतील पोलीस केस देखील आपण आज दाखल करायचा निर्णय घेतलाय त्याच्यातनं पोलीस तपास देखील होईल